Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वलवाडी परिसरातील सुंदर नगर येथील गणपती मंदिराच्या संरक्षण भिंत कामाचा झाला आज शुभारंभ. धुळे शहरातील वलवाडी परिसरातील सुंदरनगर येथील गणपती मंदिराच्या संरक्षण भिंतीच्या कामाचा आज सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती दहिते यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून परिसरातील समस्या सोडविण्यासाठी कार्यरत असलेल्या तृप्ती दहिते यांनी गेल्या वर्षी तत्कालीन पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी निधीची मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मंदिर परिसरात पेवर ब्लॉक, संरक्षण भिंत, रस्ते व पथदिवे यासारखी विकास कामे केली असून आज सुंदरनगर गणपती मंदिर येथील संरक्षण भिंत कामाचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान आजच्या या शुभारंभाप्रसंगी परिसरातील नागरिक उपस्थित होते.
एक वर्षापूर्वी आमच्या सुंदरनगरमध्ये बालगोपाळ मित्रमंडळाने गणपती बसवण्याचा कार्यक्रम केला होता आणि त्यांनी गणपती बसवलं. बसवल्यानंतर आणि ते मुलं ताईंकडे गेले आणि ताईंना सांगितलं की तुम्ही आरती करण्यासाठी या. ताईंनी सांगितलं मी आरती करण्यासाठी येतो, पण त्यावेळी आपले धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ हे आले होते आरतीला आणि ताईंनी त्यांना शब्द दिला, शब्द टाकला की भाऊ आम्हाला एक काम करा, तर आमचं हे जे एवढं 17-18 हजार स्क्वेअर फूट काही जागा रिकामी जागा आहे, त्या जाग्यावर आम्हाला ओपन स्पेस तुम्ही मंजूर करून द्या. आणि त्यांनी विचार न करता ताईंना शब्द दिला. ताईंना सांगितलं ठीक आहे, मी तुम्हाला तेवढं काम करून देतो. आणि भाऊनी तेवढं काम लगेलच आताचे माझे आपला आताचे आमदार जे अनुपम भैया, तर यांच्या सहकार्याने आणि सर्व या महानगरपालिकाचे पदाधिकारी यांच्याही सहकार्याने आमचं आता आजच ताईच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि अशाच पद्धतीने आम्हाला ताईंनी सहकार्य करावं असं आम्ही सर्व सुंदरनगरवासी त्यांना.